विशेषतः आपल्या तरुण आणि लहान पिढीवर एक वेगळ्याच गोष्टीची भयंकर अतिक्रमण होत आहे आणि ते अतिक्रमण आहे मोबाईलचं. आज माणसांची गर्दी आहे पण संवाद हरवला आहे. शेजारी बसलेल्या माणसापेक्षा आपण मोबाईलमध्ये आभासी जगात जास्त गुंतलो आहोत. या मोबाईलच्या व्यसनामुळे आपले कसे नुकसान होत आहे, नाती कशी दुरावत आहेत आणि उद्याच्या पिढीवर याचे काय गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात हे सांगणे आज काळाची गरज बनली आहे. आणि हाच अत्यंत महत्त्वाचा विषय एका प्रबोधनपर लघुनाटिकेच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्यासाठी येत आहेत Sun Kids English Medium School केरलीचे विद्यार्थी. तर श्रोत्यांनो, जोरदार टाळ्यांचा गजरात स्वागत करूया सन किड्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या उदयोन्मुख कलाकारांचे आणि पाहूया त्यांची विचार करायला लावणारी लघुनाटिका.
नमस्कार, माझे नाव स्नेहा सतीश शिंदे. माझ्या शाळेचे नाव सनकिड्स इंग्लिश मीडियम स्कूल केरली. आज आम्ही समाज प्रबोधनासाठी मोबाईलचे अतिक्रमणाचे वाईट परिणामाचे घेऊन आलो आहोत एक पथनाट्य.
अहो काका, दादा, मावशी, ताई, आता कुणीच जाऊ नका फिरायला. या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला. नेहमीच काय हो तुमची घाई, तुम्ही शॉपिंग मध्ये बिझी राही. शॉपिंग ठेवा बाजूला, हो या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला.
राम राम मंडळी. तर मंडळी, ऐकता का? मला तुम्हा सर्वांसमोर एक विषय मांडायचा आहे. तुमचा खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच जिव्हाळ्याचा विषय. या मोबाईलचं पसरलंय सध्या सगळ्या जगात फॅड. या मोबाईलचं पसरलंय सध्या सगळ्या जगात फॅड. ज्याला याचं वेड लागलं तो तर झालाय मॅड.
तर मंडळी, आज याच विषयावर आम्ही सनकिड्स इंग्लिश मीडियम स्कूल केरलीचे विद्यार्थी घेऊन आलो आहोत एक पटनाट्य, ज्याचे नाव आहे मोबाईलचे अतिक्रमण आणि हरवलेले बालपण.
बघा रे बघा, नाटक बघा, काकांनो बघा, नाटक बघा, दादांनो बघा, नाटक बघा, ताईंनो बघा, नाटक बघा, मावशांनो बघा, नाटक बघा, सगळ्यांनी बघा, नाटक बघा.
नमस्कार ताई, नमस्कार मावशी, नमस्कार काका, नमस्कार मामा. तुम्हा सर्वांना आमच्या सर्वांचा नमस्कार.
तर मंडळी ऐका बर का, विट्टी दांडू कांदा फोडी लप लपंडावचे दिवस सरले. विट्टी दांडू कांदा फोडी लपंडावचे दिवस सरले. मोबाईलवरच्या पबजीमध्ये बालपण आमचे लपून बसले. मोबाईलवरच्या पबजीमध्ये बालपण आमचे लपून बसले. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम. हाय आले, हॅलो आले, विसरले राम राम. हाय आले, हॅलो आले, विसरले राम राम. सगळी मजा संपून गेली, सगळी मजा संपून गेली आणि इंटरनेटच्या जाळ्यात सगळी माणसे गुंतून गेली आणि इंटरनेटच्या जाळ्यात सगळी माणसे गुंतून गेली. तर मग बघूया आता थोडा आधीचा काळ.
आम्हाला नाही सापडलं, आम्हाला नाही सापडलं.
पहा मंडळी, काय वर्षांपूर्वी आपलं बालपण कसं, कोणी पतंग उडवतंय, कोण गोट्या खेळतंय, तर कोण विटी दांडू खेळतंय. आम्हाला आमचं बालपण परत हवं आहे, आम्हाला आमचं बालपण परत हवं आहे, आम्हाला आमचं मोकळं आकाश परत हवं आहे, आम्हाला आमचं मोकळं आकाश परत हवं आहे. चला तर मग आता जाऊया मोबाईल आल्यानंतरच्या काळात.
पाहताय का मंडळी, ही मुलं सोशल मीडियाच्या किती आहारी गेले आहेत. कोणी सेल्फी काढतंय, कोणी पबजी खेळतंय, तर कोणी इन्स्टावर रील्स करतंय आणि या प्रत्येक मुलाचं बालपण या मोबाईलमध्ये हरवत आहे. मंडळी, या मोबाईलमध्ये गुंतण्याला पालकही तितकेच जबाबदार आहेत. चला तर पाहूया एका घरातील हे चित्र.
मम्मी मम्मी तो मोबाईल सोड ना, माझ्याशी बोल ना, बागेत खेळायला घेऊन चल ना.
थांब थोडा वेळ.
पप्पा पप्पा तुम्ही तर ऐका ना, माझ्याशी बोलायला नेटवर्क लागत नाही, फक्त थोडा वेळ लागतो. जा रे तिकडे. दिवसभर तुम्ही मोबाईल हातात घेता, दिवसभर तुम्ही मोबाईल हातात घेता, माझे बोट धरून सांगा केव्हा फिरता, माझे बोट धरून सांगा केव्हा फिरता. पुढच्या जन्मी मला मोबाईल व्हायचा आहे, कारण माझ्या मम्मी पप्पासोबत राहायचं आहे. आता पाहूया मोबाईलच्या अतिक्रमणाच्या आणखीन एक प्रसंग.
पहा मंडळी, हे सर्वजण एकमेकांशी मदत करायची सोडून काय करत आहेत? मोबाईल नव्हता तेव्हा माणूस माणसात होता. मोबाईल नव्हता तेव्हा माणूस माणसात होता. संकटकाळी एकमेकांशी मदत करायचा. या मोबाईलने तर जगण्याचे सूत्रच बदलले आहे. चालता बोलता माणूस रोबोट बनवला आहे. चालता बोलता माणूस रोबोट बनवला आहे.
मॅडम, जरा मागे या, आडवं येते.
तर मंडळी, हा सगळा प्रकार पाहून या मोबाईललाही आता तुमच्याशी बोलायचा आहे. चला तर पाहूया काय म्हणतो मोबाईल.
मी आहे मोबाईल. मला माणसांच्या मदतीसाठी बनवला आहे, परंतु मीच आज माणसांचा मालक झालो. आह, आह, आह.
माझ्यामुळे तुमची मुलं खेळायला विसरली, आई बाबांशी बोलायची भाषा विसरली.
माझ्या प्रकाशात डोळे थकले, पण मन मात्र अजूनच अंधारात गेले.
मी शिकवण्यासाठी होतो, पण तुम्ही मला सवयीचे व्यसन केले.
माझ्यामुळे हसणारी मुलं गप्प झाली, मित्रांशी खेळणं सोडून स्क्रीनशी जुळली.
जिकडे तिकडे लॉकच लॉक, जिकडे तिकडे लॉकच लॉक. पॅटर्न काय, कोड काय, पॅटर्न काय, कोड काय. मलाही आता तुम्हाला म्हणावेसे वाटते बाय बाय. नुसतं ऑनलाईन असतो, जरा आराम करत जा, पाच दहा मिनिटं तरी माणसात जा, माणसात जा.
माझा वापर करा, पण माझ्या वापरात अडकू नका.
हसणं खेळणं बोलणं तुम्ही पार विसरून गेला. हसणं खेळणं बोलणं तुम्ही पार विसरून गेला. वरून म्हणायचं हल्ली माणसं फार घसरून गेले. वरून म्हणायचं हल्ली माणसं फार घसरून गेले. सगळ्या गोष्टीचं खापर लोक हो तुम्ही माझ्यावरच फोडता. सगळ्या गोष्टीचं खापर लोक हो तुम्ही माझ्यावरच फोडता. कोणी काय म्हटलं की माझ्यावरच जाळ काढता. कोणी काही म्हटलं की माझ्यावरच जाळ काढता. मोबाईलने माणसं बिघडली, वरून म्हणता लोक हो खरं काय खोटं काय, खरं काय खोटं काय. धन्यवाद.